बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. vasant more आज उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि लवकरच vasant more यांचा ठाकरे गटात प्रवेश होईल असं राऊतांनी म्हटलंय. दुपारी 12:30 वाजता ते मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि या संदर्भात राऊतांनी मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे vasant more आता वंचितची साथ सोडणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. लवकरच vasant more यांचा ठाकरे गटात प्रवेश होणार असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर दुपारी 12:30 वाजता ते आज उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे हडपसर किंवा खडकवासलामधून विधानसभा ते लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान या सगळ्या भेटीच्या संदर्भात संजय राऊतांनी अतिशय मोठं वक्तव्य केलंय. लवकरच vasant more यांचा ठाकरे गटात प्रवेश होणार असं संजय राऊत म्हणतायत. एकीकडे त्यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं असताना दुसरीकडे vasant more आज उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. दुपारी 12:30 वाजता थोड्याच वेळात ते मातोश्री निवासस्थानी जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि या भेटीनंतर खरं तर एकंदरीत सगळं चित्र हे स्पष्ट होणार आहे. मयूर राणे आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. मयूर, आपण पाहतोय आज vasant more Uddhav Thackeray यांची भेट घेणार आहेत, मात्र दुसरीकडे संजय राऊतांनी सुद्धा मोठं वक्तव्य केलंय. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
भेट घेणार आहेत. नक्कीच शिवसेना देखील प्रवेश होऊ शकतो. vasant more यांनी हडपसर येथे विधानसभेची देखील मागणी केली असे पाहायला मिळत आहे.